जन्मापासूनचे ते आत्तापर्यंतचे. काय माहिती, तो व्हिडिओ वेगळा आहे. तेच भाषण आता मला हे महेश बापू म्हणत होते, संस्कारावर भाषण परत इथं रिपीट झालं पाहिजे वन्स मोर. पण मी तिथं जे बोललेलं आहे ते डबल इथं बोलणार नाही. मला वेगळ्या विषयावर बोलायचे बापू, कारण माझ्याकडे भांडार जे असे म्हणून मला रिपीट रिपीट गोष्टी करायची सवय नाही. आणि मी अशोक पवारांबरोबर जरी राहिलो असलो तरी अशोक पवारांची भाषणं तीच तीच ऐकून याच्यात बरेच साक्षीदार आहे की तुमचे कान पिकले होते. कोणती भाषणं होती ती? कोणती भाषणं होती ती? स्वर्गीय रावसाहेब दादांनी, पोपटराव गावडे लहान होते, टाकळी आजीला सायकलवर गेले, पोपटराव गावडेंच्या आजीला भेटले. त्यावेळेस आजीच्या हातात कारभार होता सगळा गावडे साहेबाच्या. आजीला म्हणले, तुमचा नातू मला द्या, मला त्याला पंचायत समितीला उभा करायचं. आजी रडायला लागली. नाही म्हणली, मला एकुलता एक नातू आहे, मी ते नाही देऊ शकत, त्याचं वय बी कमी आहे, 21 का 20 वर्ष वयाचे पोपटराव गावडे. दादाने हट्ट केला, सायकलवर टाकून पोपटरावला शिरूरला आणलं, पंचायत समितीला फॉर्म भरला. लय खोलात नाही जात, दोन मान्यवर अजून बोलायच्या. हे तर ऐकले का नाही तुम्ही भाषणातल्या वेळा? दुसरं वाक्य ऐकले का नाही तुम्ही? चर्मकार समाजाच्या हरिभाऊ ईश्वला दादांनी जिल्हा परिषदला उभं केलं, निवडून आणलं आणि त्याला सभापती पण केलं. ऐकलं का नाही तुम्ही? तिसरं वाक्य, पोपटराव कोकरेसारख्या धनगर समाजाच्या माणसाला दादांनी दिल्लीला यशवंतराव चव्हाणांक नेलं आणि 1972 साली उमेदवारी दिली. ऐकलं का नाही तुम्ही? का खोटं आहे का काही? हे रावसाहेब दादांनी मला पुढंच मला शेवट मला चांगला करायचा आहे कीर्तन करावानी. मग स्वर्गीय दादांनी ही माणसं मोठी केली. आणि हा बापूसाहेब तिथे राहिले ना राव. शनिवारवाड्यावर पवार साहेब, यशवंतराव चव्हाणांची सभा होती आणि तिथं पवार साहेब होते, रावसाहेब दादा आमदार होते. आणि शरदराव पवार जवळ आले रावसाहेब दादांच्या आणि म्हणले, ह्या मुलाला ओळखता का? ऐकले रे? तर रावसाहेब दादा म्हणले, मी नाही ओळखत. शरद पवार म्हणले, हे निवृत्ती नामदेव थिटे दादा तुमच्या तालुक्यात आहे, या पोराला शिरूरला न्या आणि ह्या पोराला कुठंतरी राजकारणात स्थिर स्थैर्य द्या. नीना उर्फ बापूसाहेब थिटेंना दादांनी शिरूरला आणलं, त्यांना जिल्हा परिषदला उभं केलं, त्यांना सभापती पंचायत 67 साली सभापती केलं पंचायत समितीचं. ऐकलं नाही सगळं? हीच भाषणं कायम असायची, हीच भाषणं. नंतर दुसरं भाषण एक लय गाजलं कायमच, कोजनचं, PPA करायचं. PPA करार झाला नाही, फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केला नाही, हे एक सारखं तुमच्या आदळत राहिलं. आणि एक खोटी गोष्ट 100 वेळा सांगितली की समाज बी आपला असा आहे ना, ती खरी मानायला लागतो.
हा, तर त्यामुळं त्यांची ती भाषण, त्या भाषणाचा धागा पकडून मी सांगतोय की दादांनी ही माणसं मोठी केली. 100% तुमचं भाषण खरंय अशोक बापू, 100% तुमचं खरंय. दादांनी माणसं आणली, मोठी केली, पण याच्यातल्या एका माणसानी शिरूर तालुक्याच्या जनतेचं वाटोळ केलं असा एक माणूस दाखवा. हे जी म्हणतात ना अशोक बापू भाषणात दादांनी मोठी केली, बापूसाहेब थिटेंनी काय वाटोळ केलं, पोपटराव गावडेंनी काय वाटोळ केलं, हरिभाऊ शिवेंनी काय वाटोळ केलं किंवा पोपटराव कोकरेंनी काय वाटोळ केलं, जी दादांनी मोठी केलेली माणसं ही तर दादाच्या रक्ताची नव्हती. याच्यात कुणी रावसाहेब दादाचा भाऊ नव्हता, याच्यात कुणी चुलता नव्हता, याच्यात रावसाहेब दादाचा मुलगा कुणी नव्हता. जर ही दुसऱ्या रक्ताची होती, दुसऱ्या जाती धर्माची होती, तरी यांनी शिरूर तालुक्यातल्या जनतेचं कुठं वाटोळं केलं नाही, नुकसान. तुम्हाला तर जन्म दिलाय रावसाहेब दादांनी आणि बाप म्हणून तुम्हाला ती संधी मिळाली घोडगंगा सहकारी साखर कारखाना 25 वर्ष चालवायची. त्या बापाचं नाव स्वर्गीय रावसाहेब दादा पवार घोडगंगाला आहे. मुलगा असून तुम्ही घोडगंगेचं आज काय केलंय? वाटुळं केलंय. मी काल वडगावात सांगितलं, जर परमेश्वर, आपण तर स्वर्गात गेलो नाही प्रदीप दादा कधी, एक दिवस जायचंय आपल्याला बी, त्यावेळेस बघू, त्यावेळेस होईन चर्चा आपली बी ह्या आजोबाशी पंजोबाशी आपल्या. मी काल वडगावात सांगितलं, ही जर माणसं चुकून परमेश्वर एकत्र बसवत असं ना दावला पाटील रावसाहेब दादा सहित, आणि त्यांच्या जर तालुक्याच्या खाली पृथ्वीवर चाललेल्या शिरूर तालुक्यातल्या घडामोडीवर गप्पा चालत असतील ना, तर रावसाहेब दादाला ही माणसं काय म्हणत असतील हो? काय म्हणत असतील? आणि योग असा आहे की आज सर्व पितरी अमावस्या आहे, कदाचित बसली असतील, कदाचित बसली बी असतील, देवा शपथ. आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मध्ये बसून रावसाहेब दादा अश्रू डाळत असतील घोडगंगेची भग्न अवस्था बघून. अरे काय BSc agri LLB, अरे तुला 2009 ते 14 लय मोठ्या बना माझा नाही सांगत, भाषणाला उठायची अशी म्हणायची, बापू मी मला मुद्दे एक दोन सांग काय बोलू, मोठ्या बना नाही सांगत प्रदीप दादा माझा. आणि 14 वर्ष 2009 ते 14ला या माणूस आमदार झाला, पण मार्केट कमिटीला बांदल पैलवानाने 3 आमचे संचालक फोडले आणि बांदल पैलवान सभापती झाले. मार्केट कमिटी आली का ताब्यात? नाही आली. आमदार अशोक पवारच होते. शिवाय राज्यात आणि केंद्रात राष्ट्रवादी सरकारमध्ये होते, होतं का नाही 9 ते 14?